नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी आज एक प्रश्न घेऊन आलोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतोय. उद्योगाला बळ देणारा हवाय की उद्योगाचा छळ करणारा हवाय, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत हा प्रश्न मी उपस्थित करतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची उद्योगाची राजधानी, तशी ती महाराष्ट्राची पर्यटनाची राजधानी. आणि या संभाजीनगरमध्ये वेगवेगळे व्यवसाय, वेगवेगळे उद्योग आता नव्याने उभारू लागले आहेत. पण एका उभारत असलेल्या उद्योगाच्या निर्मितीची कहाणी आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ उद्योजक Ram Bhogale सर. सर, स्वागत आहे. खरं तर आम्हाला आनंद वाटतोय की आपण थेट अनालायझरच्या प्लॅटफॉर्मवर हजर आहात.
नमस्कार नमस्कार. आपण आपण बोलावलं आपण बोलावलं मला आनंद आहे इथे येऊन उद्योगांविषयी बोलण्याचा.
अनालायझरचा एक आधारस्तंभ देखील आहात आपण. बरेच आपण नेहमी राजकीय उद्योगावरच बोलतो, इथे आपण प्रत्यक्ष उद्योगावर बोलणार आहे.
हो हो, प्रत्यक्ष उद्योगावर बोलणार.
एक गोपनीय प्रश्न आहे हा. खरं तर हे तुम्ही आता गुपितच उघडणार आहात, कारण यावरचा पडदा अजून उघडलेला नाहीये कधी. तुम्ही एक भेट छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावर घेतली होती. रात्रीची भेट होती, उशिराची भेट होती आणि मोजक्याच लोकांना घेऊन आपण भेटला होतात आणि त्या भेटीत एका उद्योगाचं बीजारोपण झालं होतं. काय होती ती भेट जरा सांगाल? कोणाची होती, काय होती, काय झालं होतं?
काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. श्री शिरीष बोराळकर यांच्या घरी लग्न होतं, त्याचं रिसेप्शन होतं आणि या रिसेप्शन करता देवेंद्रजी फडणवीस शहरात आले होते. एक विषय माझ्या मनात होता, पण तो विषय अतिशय गोपनीय असल्यामुळे तो रिसेप्शनच्या ठिकाणी त्यांच्याबरोबर चर्चा करता येण्यासारखा नव्हता. म्हणून त्या गर्दीत मी त्यांना विनंती केली की देवेंद्रजी, मला एक अतिशय महत्त्वाच्या गोपनीय विषयावर आपल्याशी बोलायचंय, दोन पाच मिनिटं मला वेळ कुठे मिळू शकेल? त्यांनी मला सांगितलं, आपण विमानतळावर जाऊन थांबा, मी काही मिनिटातच विमानतळावर येतोय, तिथे मी आपल्याशी चर्चा करतो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या पंधरा वीस मिनिटात ते विमानतळावर आले आणि विमानतळावर आल्यानंतर इतर काही अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला व्ही I P लाउंजमध्ये बोलावलं आणि म्हणाले, बोला रामभाऊ. मी त्यांना म्हटलं की जो विषय मी बोलणार आहे त्या विषयाची साधारण कल्पना किंवा चांगलीच कल्पना डॉक्टर कराड आणि अतुल सावे यांनाही आहे आणि सी एम आयचे तत्कालीन अध्यक्ष दुष्यंत पाटील यांनाही आहे, त्यामुळे आपण त्यांनाही या चर्चेत सहभागी करून घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी त्याही तिघांना आत बोलवून घेतलं आणि आम्ही चौघ आणि देवेंद्रजी अशी ती चर्चा झाली. ही चर्चा होती एका मोठ्या उद्योगाचं इथे आगमन होण्याच्या संदर्भातली.
त्या उद्योगाच्या अनेक अटी होत्या, त्यातली एक अट अशी होती की त्यांनी इथे यायचा निर्णय घेईस्तोवर कोणालाही हे कळलं नाही पाहिजे, कुठल्याही पेपरमध्ये बातमी नाही आली पाहिजे, कुठल्याही मीडिया चॅनल कशावरही बातमी नाही आली पाहिजे. त्यामुळे याच्यात प्रचंड गोपनीयता होती, निर्णय मोठा होता. आणि त्यांची दुसरी अट होती की ते या संदर्भात सरकार त्यांना काय देऊ शकेल याची चर्चा करण्याकरता कुठल्याही राजकारणी, मंत्री कोणालाही भेटणार नाहीत. एकाच अधिकाऱ्याला भेटतील, त्याला आपलं नावही सांगणार नाहीत, कुठली कंपनी आहे, किती गुंतवणूक आहे हे काहीच सांगणार नाहीत, पण तरीही त्यांना ही सगळी माहिती मिळायला पाहिजे आणि तीही चेंबर ऑफ मराठवाडा इंडस्ट्रीजच्या ॲग्रिकल्चरच्या माध्यमातून. आता ह्या अशा अटी जेव्हा आम्ही देवेंद्रजींना सांगितल्या तेव्हा ते खरं म्हणजे अवाक झाले की असं महाराष्ट्रात येऊ इच्छिणारी एक मोठी कंपनी आणि ती कोणालाच भेटू इच्छित नाही, नावही सांगू इच्छित नाही. पण त्यांनी एक केलं की काही क्षणांचा विचार केल्यावर त्यांनी प्रश्न विचारला की रामभाऊ, तुम्ही, डॉक्टर कराड, अतुल, तुम्ही सगळे या बाबतीत तुम्हाला खात्री आहे ना की असं घडेल? आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आम्ही या प्रवासात गेली काही महिने या सगळ्या प्रवासात आहोत आणि त्यामुळे हे नक्की घडेल, पण तुम्ही कोणीतरी एक अधिकारी द्या की जो गोपनीयता पाळेल. त्यांनी त्वरित कौस्तुभ धवसे नावाच्या त्यांच्या ओ एस डी ला फोन केला आणि सांगितलं की दुष्यंत पाटील आणि सी एम आयची मंडळी तुम्हाला भेटत राहतील, मोठ्या गुंतवणुकीविषयी चर्चा करतील, त्यांना काय काय इन्सेंटिव्ह आपल्याला स्टेट तर्फे देण्यात येत देऊ शकू आपण, काय काय फॅसिलिटीज देऊ शकू याच्याविषयी चर्चा करा, पण गुंतवणूक कोण करणार आहे हा प्रश्न विचारू नका.
ओएसडी ला व्हेरी गुड,
इतक्या स्पष्ट शब्दात दिलेल्या इन्स्ट्रक्शन्समुळे आणि कुठेही अरे मला कसे भेटणार नाहीत असा प्रश्न न विचारल्यामुळे, स्वतःचा अहंकार बाजूला ठेवल्यामुळे, जो एक मंत्रिपदाचा अधिकार असतो तोही काही क्षण त्यांनी बाजूला ठेवल्यामुळेच हे शक्य झालं.
न विचार.
आणि पुढे दोन अडीच महिने ही चर्चा चालू राहिली सरकारबरोबर. पण खरं म्हणजे त्या अडीच महिन्याच्या आधी आठ नऊ महिने या शहरात अनेक गोष्टी घडल्या होत्या आणि या गोष्टींवरती प्रकाश टाकणं हे अतिशय महत्वाचं आहे.
त्या त्या आठ नऊ महिन्यांच्याच विषयावर मी येतोय आपल्याकडं. अं, यातला किस्सा पण रंजक आहे. म्हणजे खरं तर मागच्या काळामध्ये अर्थराज्यमंत्रीपद मिळालेल्या माणसांनी प्रयत्न केले होते असंही त्याची काही माहिती आहे. आणि त्यांच्या संपर्काचा किस्सा पण रंजक आहे. खरं तर जेव्हा आपण असं विधान करतो की अमक्या माणसांनी यात भूमिका बजावली होती तेव्हा त्याला काहीतरी मोठा आधार लागत असतो. तुम्ही जी नावं घेतलीत, अतुल सावे, डॉक्टर भागवत कराड, याच्यामध्ये डॉक्टर भागवत कराडांचा जो संपर्काचा रोल होता आणि त्यांनी नेमकी ते तो धागा कुठून पकडला, मग आता हळूहळू कंपनीचा उलगडा व्हायला लागेल तुम्ही बोलाल तसे.
बघा, भागवत कराड साहेबांनी दिल्लीत जेव्हा मंत्रीपद स्वीकारलं, हे मंत्रीपद स्वीकारायच्या आधी जेव्हा ते खासदार झाले तेव्हापासून ते इथल्या उद्योजकांना दिल्लीत बोलवून आपल्याला आपल्या विभागाकरता काय करता येईल याची चर्चा करायचे.
हम्म
पण ज्या दिवशी अर्थ मंत्रालयात त्यांना मिनिस्टर फॉर स्टेट फायनान्स मिळालं आणि नंतर बँकिंग पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेसचा इन्चार्ज म्हणून त्यांना जाहीर करण्यात आलं, त्यावेळेला त्यांनी या प्रयत्नांना वेगाने गती दिली आणि त्यांच्या साऊथ ब्लॉकमधल्या ऑफिसमध्ये अनेक अधिकारी, उद्योग, बँकर्स यांच्याशी त्यांनी चेंबरच्या माध्यमातून आमच्या, मी, मानसिंग पवार, आमच्या सगळ्यांच्या भेटी घडवून आणल्या आणि आपल्या भागात काय करता येईल याच्याकरता त्यांनी धडपड चालू ठेवली. काही महिने ही धडपड चालू राहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण सगळे एका विशिष्ट वयाच्या पलीकडचे आहोत, तरुणांना याच्यात घेतलं पाहिजे, कारण तोपर्यंत चेंबरचं अध्यक्षपद, सेक्रेटरी पद हे सगळं चाळीस बेचाळीस वर्षाच्या तरुणांकडे गेलं होतं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे एक महत्वाची मीटिंग अशी होती की ज्याच्यात त्यांनी ऑटो कंपनीच्या सीईओजना बोलावलं होतं.
हम्म
तिथे प्रेझेंटेशन करायला मी त्यांना सांगितलं की मी येणार नाही. हे आमची जी यंग टीम आहे, निशू गुप्ता त्यावेळेला चेंबरचे अध्यक्ष होते, अथर्वेश राज नंदावत ऑफिस बेररमध्ये होते, उत्सव माच्छर ऑफिस बेररमध्ये होते, दुष्यंत पाटील उपाध्यक्ष होता, अर्पित सावे त्या ऑफिस बेररमध्ये होता, सौरभ त्या कमिटीत होता. या सगळ्या मंडळींनी तिथे जावं आणि प्रेझेंटेशन करावं असा माझा आग्रह होता. डॉक्टर थोडे रिलक्टंट होते, पण या सगळ्या तरुण तरुणांनी तिथे जाऊन केलेली प्रेझेंटेशन्स आणि केलेली चर्चा याच्यानंतर संध्याकाळी जेव्हा डॉक्टरांचा मला दिल्लीहून फोन आला तेव्हा ते म्हणाले, रामभाऊ कमाल होई आपली मंडळी, काय या तरुणांची तयारी आहे आणि काय ते शहराविषयी बोलतात आणि किती आत्मविश्वासाने बोलतात. त्यांनाच आश्चर्याचा धक्का. त्यातले जे उत्सव माच्छर होते त्यांच्या वडिलांचे आणि टोयोटा किर्लोस्कर मोटरमध्ये सौ विक्रम किर्लोस्कर म्हणजे श्रीमती विक्रम किर्लोस्कर, विक्रम किर्लोस्कर तर नव्हते राहिले तोपर्यंत, पण त्यांची या शहराशी असलेली जुनी ओळख
कशी आहे ती ती जरा सांगितलं तर मग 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 आता किर्लोस्कर म्हटल्यावर आपोआप बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर होत आहेत.
बघा.
ती कशी आहे ओळख?
बघा या सौ किर्लोस्कर या ज्या वेळेला शिकत होत्या तेव्हा त्यांचे वडील वायल राजवाडे हे, यशवंत राजवाडे हे मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होते आणि त्यामुळे त्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाच्या Aurangabad मध्ये काही वर्ष वास्तव्याला होत्या आणि त्या वास्तव्याच्या काळात त्यांच्या काही आवडींमुळे त्यांची माच्छर कुटुंबियांशी जवळची ओळख झाली होती आणि ती ओळख पुढे टिकली होती.
यशवंत राजवाडे. हम्म.
म्हणजे ते लग्न होऊन पुढे किर्लोस्करांची स्नुषा झाल्या, बंगलोरमध्ये राहायला लागल्या, तरी देखील ही ओळख टिकली होती. तशीच ती त्या करत असलेल्या ऍडव्हर्टायझिंग एजन्सीच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून भोगले कुटुंबियांची टिकली होती. त्यामुळे तो धागा पकडून डॉक्टर कराडांनी त्यांचा नंबर घेऊन श्रीमती किर्लोस्करांना फोन केला की तुम्ही टोयोटा किर्लोस्कर मोटरचं एक डेलिगेशन आमच्या विभागात पाठवा, आमच्याकडे गुंतवणूक करा.
हम्म.
जेव्हा हा फोन झाला तेव्हा त्या परदेशात होत्या. त्या म्हणाल्या की मी परत आले की आपण बोलू. डॉक्टर कराड विसरले नाही. पंधरा दिवसानंतर त्यांनी परत फोन केला की मॅडम तुम्ही आलात का?
हो.
तुम्ही आला असाल तर आमच्याकडे पाठवा, कोणाला तरी पाठवा. आणि मग याच त्यांच्या फॉलोअपमुळे चार जणांचं एक टीम, ज्याच्यात खूप सिनियर लोक होती, अशी छत्रपती संभाजीनगरला आली आणि chamber of Marathwada industries and ॲग्रिकल्चरच्या ऑफिसमध्ये तोपर्यंत निशूकडनं दुष्यंत पाटीलनी अध्यक्षपदाचा चार्ज घेतला होता. दुष्यंत, अर्पित, अथर्वेश, उत्सव आणि इतर काही यंगस्टर्स यांच्या उपस्थितीत तिथे एक बैठक झाली. त्याच्यात एक सिनियर म्हणून मी उपस्थित होतो आणि या बैठकीत दोन तासाच्या अनेक प्रकारची माहिती त्यांनी विचारली. जी माहिती या तरुणांकडे होती ती त्यांनी दिली, पण जिथे ते अडखळले तिथे थोडीफार माहिती मी दिली.
यात माहितीचा मुद्दा खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मला व्यक्तिगत आपण गप्पात बोलत होतो तेव्हा सांगत होतात की अगदी Aurangabad संभाजीनगरच्या मांसाहारी हॉटेलाच्या छोट्या छोट्या हॉटेलपासून ते बाकी सगळ्या गोष्टी या पोरांनीच त्या प्रत्यक्षात दाखवल्या, या उद्योजक मुलांनी दाखवल्या. त्या ती ती सगळी तो किस्सा कसा आहे, मग हळूहळू आपण पुढे जाऊया नावाकडे.
बघा, ही ही जी ही जी प्रिलिमिनरी मीटिंग होती जिथे आम्ही सगळे उपस्थित होतो, आम्ही सात आठ जण उपस्थित होतो, त्याच्यात त्यांनी जी माहिती घेतली ती माहिती घेऊन जेव्हा ते परत गेले तेव्हा प्राथमिकरित्या त्यांना असं वाटलं की जिथे चेंबर एवढं ऍक्टिव्ह आहे, एवढं आग्रह करतंय की तुम्ही इथे याच, आणि जिथे अनेक फॅसिलिटीज उपलब्ध आहे अशा शहराचा विचार करायला हरकत नाही.
हम्म.
पण त्यांनी एक अट घातली की यापुढे आम्ही चेंबरमधल्या एका कोणाशी तरी फोनवर बोलू आणि जेव्हा आम्ही तिथे येऊ तेव्हा फक्त तीन किंवा चारच लोकांना भेटू, कारण आम्ही तिथे येण्याचा विचार करतोय याची छोटी देखील कोणालाही कळलं नाही पाहिजे, मीडियाला कळलं नाही पाहिजे, इतर कोणालाही कळलं नाही पाहिजे, याची गोपनीयता शंभर टक्के राखली गेली पाहिजे. त्यांनी ही अट घातल्यानंतर दुष्यंत पाटील हे अध्यक्ष म्हणून सिंगल पॉइंट कॉन्टॅक्ट झाले आणि अथर्वेशराज नंदावत, ज्याला इन्सेंटिव्हच्या संदर्भातली बरीच माहिती आहे, त्याच क्षेत्रात तो काम करतो, तो अर्पित सावे आणि उत्सव माच्छर, कारण उत्सव माच्छर फॅमिलीचं किर्लोस्कर कुटुंबांशी असलेले संबंध, या तीन चार लोकांना चेंबरतर्फे नेमण्यात आलं, ज्यांना वारंवार वेगवेगळी जी डेलिगेशन्स त्याच्यानंतर आली ती भेटत राहिली. आणि गोपनीयता पाळायची आहे, त्यामुळे ड्रायव्हरला घेऊन गाड्या घेऊन जाता येत नाही. त्यामुळे या मंडळींनी स्वतःच्या गाड्यांनी एअरपोर्टवर त्या डेलिगेशन्सना रिसीव्ह करण्यापासून आणि डेलिगेशनची मंडळी वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास करायला आलेली असल्यामुळे ते वेगवेगळ्या टीम्समध्ये डिवाइड व्हायचे. म्हणजे कोणी उत्सवच्या गाडीत असायचं, कोणी दुष्यंतच्या गाडीत असायचं, कोणी जमीन बघायला जायचं. त्यांनी या शहरातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करायला सुरुवात केली. अगदी कामगार वर्गातल्या मुलांना शाळा कुठल्या आहेत इथपासून ते जे मोठे पगार घेणारी मंडळी आहेत त्यांच्याकरता, त्यांच्या मुलांकरता शाळांची व्यवस्था आहे का, म्हणजे शंभर दीडशे रुपये फीच्या शाळेपासून ते दहा पंधरा हजार रुपये महिन्याला फी चार्ज करणाऱ्या शाळांपर्यंत महाविद्यालयांचा अभ्यास, इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, या सगळ्याचा अभ्यास केला. अगदी साध्या दवाखान्यापासून ते Bajaj hospital, Medicover hospital, Hedgewar hospital यासारख्या हॉस्पिटल्सचा अभ्यास केला. आणि आश्चर्याची बाब म्हणजे की किराणा दुकानांचाही अभ्यास केला, छोट्या छोट्या रेस्टॉरंट्सचाही अभ्यास केला. म्हणजे ही सगळी मंडळी त्यांना जेवण डेलिगेशनला साधारणतः फाईव्ह स्टार हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये न्यायची, कधी अँबॅसेडरमध्ये, कधी रमामध्ये, कधी अशाच कुठल्या तरी ताजमध्ये. पण ते म्हणाले की नाही नाही, आम्हाला हे कळली आहेत, आता आम्हाला सांगा की साधी रेस्टॉरंट कुठे. आणि त्यानंतरच्या ट्रिप्समध्ये त्यांनी अगदी मराठा खानावळीपासून ते थाळी रेस्टॉरंट पासून सगळ्या रेस्टॉरंटमध्ये चव बघितली अन्नाची. म्हणजे अभ्यास करत असताना त्यांनी हेल्थ, एज्युकेशन, फूड, एंटरटेनमेंट प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला. आणि केवळ तेवढ्याचाच अभ्यास नाही केला, तर त्यांनी म्हणजे एक तर फार यातला किस्सा इतका आहे की उत्सव माच्छर आणि त्यांची फॅमिली नॉनव्हेज खाण्याची कुठली शक्यताच नाही. उत्सव माच्छरच्या गाडीत बसलेल्या त्या डेलिगेटनी त्याला विचारलं की इथे बीफ कुठे मिळेल,
हम्म.
कॉर्न बीफ कुठे मिळेल.
तो दिवस असा होता की उत्सव माच्छरला घाम फुटला. तो म्हणाला, आता कॉर्न बीफ कुठे मिळेल मी कसं काय सांगणार, पण काम तर करायचंय, माहिती तर द्यायची आहे. त्यांनी त्याच्या ओळखीच्या हॉटेल चालवणाऱ्या एका पंजाबी व्यक्तीला फोन केली, म्हणाले अंकल ये बीफ कहाँ मिलता है? ते अंकल उडालेच ना, ते म्हणाले अरे उत्सव ये क्या बात कर रहा है तू? तर उत्सव माच्छर म्हणाला की अंकल मेरे लिए नहीं है, लेकिन मैं क्यों पूछ रहा हूं ये मैं आपको नहीं बता सकता, लेकिन मेरे को बताओ की ये कहाँ मिलेगा. इथे पंजाबी डेअरीचं एक दुकान आहे, त्याच्यात हे पॅकेज बीफ मिळतं. तिथे उत्सव त्यांना घेऊन गेला, म्हणाला मी दुकानात येणार नाही पण तुम्ही जाऊन बघा. हे असे वेगवेगळे प्रश्न या वेगवेगळ्या वेळेला या तरुणांना विचारले गेले आणि त्याची समर्पक उत्तरं दिली. दुष्यंत पाटीलनी तो बजाज ऑटोचा व्हेंडर असल्यामुळे बजाज ऑटोचे व्हेंडर्स त्यांच्याविषयीची पूर्ण माहिती, पूर्ण इंडस्ट्रियल एरियात फिरून प्रत्येक कंपनीच्या दारात उभं राहून ही कंपनी काय करते अशी सगळी माहिती पुरवली. आणि या सगळ्या माहितीचं एक डोसियर तयार करून चेंबर ऑफ मराठवाडा इंडस्ट्रीज ॲग्रिकल्चरच्या या यंग टीमने त्या कंपनीला दिलं.
यात एकदाही भागवत कराड, अतुल सावे या मंत्री राहिलेल्या माणसांनी क्रेडिट मिळावं म्हणून आग्रह धरला नाही.
अजिबात नाही. उलट पक्षी ज्या ज्या वेळेला काही असे मुद्दे आले की ज्याच्या संदर्भात सरकारकडनं काही ना काहीतरी क्लॅरिफिकेशन पाहिजे, अजून सरकारशी चर्चा नाही पण सरकारकडनं काहीतरी क्लॅरिफिकेशन पाहिजे, ऑरिक सिटी डीएमआयसी कडनं काहीतरी क्लॅरिफिकेशन पाहिजे, कुठेतरी हाय टेन्शनची लाईन जमिनीतनं जाते मग ही शिफ्ट केली जाईल की नाही, सतरा अठरा कोटीचा खर्च आहे, हा कोण करेल, अशा स्वरूपाची माहिती ज्या ज्या वेळेला पाहिजे होती त्या त्या वेळेला या दोन्ही मंत्र्यांनी त्यांच्या फोनचा वापर करून चेंबरच्या लोकांच्या हातात फोन देऊन त्या अधिकाऱ्याशी किंवा त्या मंत्र्यांशी चर्चा करण्याकरता त्यांना पूर्ण मुभा दिली, पाठिंबा दिला. पण मी बोलतो मला सांगा असा कुठेही भाव या सगळ्या आठ नऊ महिन्याच्या काळात त्यांचा नव्हता. आणि या आठ नऊ महिन्याच्या काळात झालेल्या चर्चांचं फलित म्हणून शेवटी आम्ही देवेंद्रजींकडे गेलो होतो.
आता देवेंद्रजीकडे गेलात, चर्चा झाली, दौसेने तुम्हाला मदत केली, देवेंद्रजींनी पूर्ण मदत केली, याचं फलित काय झालंय आणि ती कंपनी आता सांगून टाका.
बघा, टोयोटा किर्लोस्कर मोटर्सचा हा जो प्रकल्प आहे तो सुरुवातीला टोयोटा किर्लोस्कर मोटर्सनी जेव्हा विचार करायला सुरुवात केली तेव्हा साधारण सहाशे एकरात पंधरा हजार कोटीची गुंतवणूक करू असा त्यांचा सुरुवातीचा सूर होता. पण जसजशी माहिती येत गेली आणि जसजसं त्यांना वाटलं की इथे लोक उत्सुक आहेत, त्यांना इथे आणण्याकरता मदत करायला इथल्या जनतेचा, इथल्या समाजाचा पाठिंबा आहे, इथल्या उद्योगांचा आणि व्यापाऱ्यांचा पाठिंबा आहे, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सहाशे एकराऐवजी आठशे पन्नास एकर जमीन मागितली आणि पंधरा हजार कोटीच्या ऐवजी तेवीस हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प केला. आणि आज जे त्या हायब्रिड व्हेकल्स इतर कुठल्या कंपनीकडनं बनवून घेतात आणि स्वतःच्या ब्रँड खाली विकतात, कारण त्यांच्याकडे कॅपॅसिटी नाहीये. आणि काही नवीन जनरेशनची गाड्या हे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये Auric Bidkin industrial D M I C मध्ये बनवू इच्छितात. सुमारे तीन लाख गाड्या वर्षाला बनवता येईल एवढा मोठा कारखाना ते उभे करतायत. त्यांनी निर्णय घेतल्यानंतर त्यांच्या सतरा मोठ्या व्हेंडर्सनी, हेही दोन हजार, पाच हजार, दहा हजार कोटीचा टर्नओव्हर करणारी मंडळी आहेत, या सतरा मोठ्या व्हेंडर्सनी ऑरिक सिटीमध्ये जागा घेतली आहे. त्यात दोन Aurangabad चे मोठे व्हेंडर्स आहेत, एन्ड्युरन्स आणि व्हेरॉक, यांनी देखील तिथे जागा घेतली आहे.
जरा
आणि पुढच्या दोन वर्षात इथे मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची निर्मिती सुरू होईल. त्यांच्याच बरोबर जे एस डब्ल्यूनी करार केलाय, तेही इलेक्ट्रिकल कार्स इथे बनवणार आहेत.
हो, अथेर पण आलाय.
एथर एनर्जीचा टू व्हीलरचा प्रकल्प तर केवळ चेंबरच्या मंडळींनी केलेल्या मेहनतीमुळे आलाय. त्यांनी मागे लागून त्या तरुणांना मागितली अपॉइंटमेंट, स्वतः बंगलोरला गेले, भेटले, त्यांना इथे घेऊन आले, त्यांना सगळं दाखवलं. मग त्यांच्याही ज्या समस्या होत्या त्या सरकारसमोर मांडल्या, त्या सोडवून दिल्या. त्याच्यामुळे एथरनी ठरवलं की इथे यायचं. तर हे जे प्रकल्प येत आहेत यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे जॉब्स, एम्प्लॉयमेंट आणि व्यवसायाच्या संधी निर्माण होणार आहेत. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बजाज ऑटोची सुरुवातीची अठराशे कोटी आणि नंतर तीन हजार कोटी अशी जी गुंतवणूक इथे आली, त्या गुंतवणुकीने या शहराच्या औद्योगिक आणि व्यापारी क्षेत्रात जी क्रांती घडून आली आणि त्यामुळे शहराच्या विकासात जी भर पडली, त्याही पेक्षा दुप्पट तिप्पट चौपट भर या कंपन्या डी एम I C मध्ये आल्यामुळे होणारे आणि पूर्ण या विभागाचं चित्रच परत एकदा तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर बदलणार आहे.
एक छोटासा प्रश्न अजून, याला पूरक झालेली इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट सुद्धा कारणीभूत आहे का? कारण ऑरिकला लागून समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग भिवंडीला उतरतोय, भिवंडीला लागून वाढवण बंदर आहे, वाढवण बंदरापासून जाण्याचा रस्ता सरळ जे एन पी टी कडे जाणारा रस्ता आहे, Pune Mumbai एक्सप्रेस हायवे होतोय. हे काही गणित जुळतंय का?
अगदी, म्हणजे मी सांगण्याच्या नादात विसरलो की त्यांनी इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि कनेक्टिव्हिटी याचाही विचार केला. इथल्या एअरपोर्टमध्ये फ्लाईट्स कुठल्या येतात, कशा येतात, भविष्यात या एअरपोर्टच्या एक्सपान्शनचे काय प्लॅन आहेत, सुदैवानी लँड ॲक्विजिशन करता बजेट दिलेलं आहे, मोठी विमानं येण्याकरताची शक्यता आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट होण्याची शक्यता आहे, कार्गो करता ऑलरेडी परमिशन दिलेले आहेत, काही छोट्या मोठे निर्णय घेतले गेले तर इथून कार्गो हँडलिंग पॉसिबल आहे. आणि रोड कनेक्टिव्हिटी, रेल कनेक्टिव्हिटी, इथून वंदे भारत सुरू झाली आहे Mumbai पर्यंतची, इथून दक्षिण भारतात विमानाने जाता येतं, उत्तर भारतात विमानाने जाता येतं. या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या निर्णयावर झाला आणि त्यामुळे मी असं म्हणेन की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही जी रस्त्यांची डेव्हलपमेंट झाली, सोलापूर धुळे हायवे असेल किंवा समृद्धी महामार्ग असेल किंवा शहरातल्या रस्त्यांवरही जो खर्च केला गेला, जेव्हा शहरात पाच सात वर्षापूर्वी प्रचंड खड्डे होते तेव्हा येणारी माणसं आम्ही म्हणायचे की अहो काय शहर आहे, पण आताच्या या गेल्या वर्ष दीड वर्षाच्या काळात जे रस्ते त्यांनी अनुभवले आणि बीडकडे जाणारा जो रस्ता आहे, पैठणकडे जाणारा जो रस्ता आहे, त्याचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
शिव्या देऊन जायचे. हो,
त्यामुळे ते म्हणाले की आता काम चालू आहे म्हणजे वर्ष दोन वर्षात होईल, आमचा कारखाना सुरू व्हायच्या आधी हा रस्ता होईल. आज जरी तो फार चांगला नसला तरी तो निश्चित होईल याची खात्री त्यांना वाटली. आणि एकंदरीतच तिथेही झालेली जी डेव्हलपमेंट त्यांनी बघितली, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा त्यांच्या या निर्णयावरती खूप मोठा सकारात्मक परिणाम निश्चित आहे.
टोयोटोचा प्रोजेक्ट होतोय, बिझनेस सुरू होणार आहे, उद्योग सुरू होणार आहे, पण स्किल डेव्हलपमेंट स्किल डेव्हलपमेंट आणि बाकीच्या विषयावरही टोयोटा खूप मोठं काम करणार आहे. तुम्ही बेंगलोरच्या प्रोजेक्टचं उदाहरण दिलं होतं, त्यासोबत अजून काय होत आहे हा शेवटचा प्रश्न असेल.
बघा, ही आमची जी सी एम आयची मंडळी होती, अर्पित सावे, दुष्यंत पाटील, अथर्वेश राज नंदावत, उत्सव माच्छर, निशू गुप्ता, ज्यांनी याच्यात खूप महत्वाचं का भूमिका बजावली होती, या सगळ्यांना या प्रोजेक्टचा ॲग्रीमेंट व्हायच्या दोन तीन आठवडे आधी टोयोटा किर्लोस्कर मोटरनी बंगलोरला बोलावलं. त्यांना सगळ्यांना दोन दिवस तिथे पाहुणाचार केला त्यांचा आणि त्यांना कारखाना तर दाखवलाच, पण कारखान्यापेक्षाही महत्वाच्या गोष्टी त्यांनी दाखवल्या. ते म्हणाले की आम्ही गाड्या बनवतो हे सर्व ज्ञात आहे, पण आम्ही जिथे गाड्या बनवतो तिथे आम्ही समाजाकरता काय करतो हे तुम्ही बघा आणि हा मुद्दा तुम्ही तुमच्या सरकारला सांगा की आम्ही तिथे आल्याने काय होणार आहे, हा मुद्दा तुम्ही तुमच्या समाजाला सांगा. तिथे बाराशे विद्यार्थी त्यांच्या गुरुकुलमध्ये शिकतात, ज्याचा संपूर्ण खर्च टोयोटा किर्लोस्कर मोटर्स करते. अगदी गरीब घरातले विद्यार्थी तिथे आणले जातात, त्यांच्या शालेय शिक्षणाची व्यवस्था तर केलीच जाते, पण त्यांना सांस्कृतिक बदल त्यांच्यात घडून येतील, त्यांची काम करण्याची इच्छा जागरूक होईल, ते पॉझिटिव्ह माइंडसेटमध्ये जातील, सकारात्मक होतील आणि त्यांच्याकडे प्रचंड कौशल्य असतील.
याची काळजी ते त्या गुरुकुलमध्ये घेतात आणि असे बाराशे विद्यार्थी साधारण त्या गुरुकुलमध्ये आहेत. दरवर्षी दोनशे अडीचशे विद्यार्थी तिथून ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडतात किंवा त्यांची शेवटची परीक्षा देऊन बाहेर पडतात. एकतीस I T आयज कर्नाटकातल्या टोयोटा किर्लोस्कर मोटरनी त्यांना दत्तक घेतलेले आहेत आणि या सगळ्या ठिकाणी जॅपनीज मॅन्युफॅक्चरिंग कल्चर आणि टेक्नॉलॉजी याचं ट्रेनिंग ते तिथल्या कामगार होणाऱ्या किंवा उद्योगात काम करू इच्छिणाऱ्यांना देतात. आणि मग ही मंडळी आयदर कारखान्यात काम करतात किंवा स्वतःची गॅरेजेस काढतात किंवा स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करतात. पण ते इतके सक्षम झालेले असतात या सगळ्या इनपुट्समुळे, या जपानी इनपुटमुळे, की जपानसारखी एक वातावरण निर्मिती आणि जपानसारखी शिक्षण पद्धती तिथे ते रुजवत आहेत आणि तशी ती रुजलेली दिसते.
तशी इथे पण होणार आहे.
तशीच आम्ही इथे करू इच्छितो. त्यांच्या कारखान्यात तीस एकराचं एक जंगल आहे, मोठं जंगल आहे, बायोडायव्हर्सिटी मेंटेन करतात. ते म्हणतात की अशीच बायोडायव्हर्सिटी आम्हाला तिथेही क्रिएट करायची आहे. हे जे सगळे मुद्दे त्यांनी सांगितलेत याच्यात कार मॅन्युफॅक्चरिंगमुळे उद्योग व्यवसायाला मिळणाऱ्या याच्यापेक्षा इथल्या तरुणांना, इथल्या गरीब घरातल्या तरुणांना आणि तरुणींना ज्या संधी निर्माण होणार आहेत भविष्यात, माझ्या दृष्टीने त्या जास्ती एक्साइटिंग आहेत, जास्ती महत्वाच्या आहेत.
खरं तर एक मोठं रहस्य आणि मोठी रंजक गोष्टही आपण सांगितलेली आहे. काही महिन्यांपूर्वी देवेंद्र फडणवीसांना जपानच्या विद्यापीठाने डॉक्टरेट बहाल केली होती आणि त्यासोबत जपानच्या विशेष पाहुण्याचा दर्जा सुद्धा दिला होता. म्हणूनच सुरुवातीला मी प्रश्न विचारला होता, उद्योगाला बळ देणारा हवा की उद्योगाचा छळ करून शंभर कोटी वसुली करणारा हवा, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. एक उद्योगाचा महाराष्ट्रामध्ये उभा राहतो आहे ज्या तेवीस हजार करोड रुपयांची गुंतवणूक होणार आहे आणि त्या गुंतवणुकीनं या शहराचं, मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं भलं होणार आहे. त्यामुळं या निवडणुकीत उद्या मतदानाला जाताना छळ हवा की बळ हवं याचा विचार लोकांनी करायचा आहे. फक्त त्याआधी एक विनंती करायची आहे, वीस तारखेला मतदानाला जायचंच आहे. दोन दिवस सुट्टीच्या आधी, दोन दिवस सुट्टीच्या नंतर अशी मतदानाची तारीख असल्यामुळं सुट्टीचा विषय सोडून देऊन पहिल्यांदा ये दाग अच्छे है म्हणत आपल्या बोटावरचे दाग दाखवायलाच हवेत. सर, खूप खूप आभार आपण आलात, ही सगळी माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, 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 धन्यवाद.